मकर संक्रांती स्पेशल आज गुळपोळी करण्याचे ठरविले आणि त्यासाठी सर्व अशी तयारी करून घेतली. छान तीळ, गूळ, तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले, खोबरं भाजून घेतलं, चण्याचं पीठ भाजून घेतलं आणि सर्व असं छान मिक्सरवर दळून त्याची पावडर करून घेतली. आणि गव्हाचं आणि चणा डाळीचं पीठ एकत्र तेलाचं मोहन घालून पीठही मळून घेतलं आणि छान त्याच्या अशा पीठ मळून झाल्यानंतर पीठ थोड्या वेळ भिजून दिलं मी अर्धा तास आणि अशा त्याच्या छान गुण गुळपोळी बनवली मी. मस्त अशी छान ही खमंग गुळपोळी झाली. आणि हा स्वयंपाक मी असा आवरून घेतला सर्व. आणि नंतर मग आता आपला मला ओवसायला जायचं होतं, तर त्याचीही मला तयारी करायची होती. आता माझा स्वयंपाक सर्व पूर्ण तयार करून झालेला आहे आणि देवासाठी नैवेद्यही बनवला आहे. आणि आता मी छान माझी स्वतःची तयारी करून घेणार आहे. तर पाहूया आता पुढील छान हा मकर संक्रांतीचा व्हिडिओ. मी माझा आज पहिल्यांदाच असा व्लॉग शूट केलेला आहे, तर नक्की सर्व माझ्या मैत्रिणींनी पहा आणि तुम्हाला माझे हे व्लॉग आवडला का तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी छान आपल्या या अशा तिळाच्या पोळ्या, तीळ, गूळ आणि शेंगदाणे घालून पोळी आपली तयार झालेली आहे. आणि मी आता स्वतःचा मेकओव्हर करत आहे. तर पाहूया आता माझा मेकअप. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी मकर संक्रांती स्पेशल व्लॉग बनवणार आहे. तर आपण त्याच्यासाठी ववसा कसा बनवणार आहे आणि मी आज मकर संक्रांती स्पेशल काय बनवले आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण ववसा पाहूया. आता मी आपला असा ववसा बनवून घेतलेला आहे. जे शेतामध्ये नवीन नवीन येतं, उदाहरणार्थ ज्वारीचं कणीस, गव्हाच्या ओंब्या, ऊस, भुईमुगाच्या शेंगा, संक्रांतीवालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, बोरं, गाजर, त्यामध्ये आपल्याला तिळही मिक्स करायचे आहे. आणि मी सुगडी घेऊन ती धुवून घेतलेली आहे आणि त्याला आपल्याला असं चौकडे पाच बोटं हळदीची आणि पाच बोटे कुंकवाची आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि छान आपल्याला ही सुगडे सजवायचे आहेत. आता यामध्ये आपण सगळा हा ववसा भरून घेणार आहोत. आता माझे सुगड्यांना हळदी कुंकू लावून झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये ओवसा भरून घेऊया. आता पाहू शकता मी पाचही सुगड्यांना असं छान हळदी कुंकू लावून घेतलं आहे. आणि सगळ्यात आधी मी यामध्ये तीळ घालून घेणार आहे आणि त्यानंतर आपण थोडं थोडं करून सगळा ववसा याच्यामध्ये भरून घेणार आहोत. आमच्याकडं अशी पद्धत आहे, त्याच पद्धतीच्या मी तुम्हाला दाखवत आहे. वेगवेगळ्या भागाच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. तर मी असे सगळे सुगड व्यवस्थित हळदी कुंकू लावून त्यामध्ये हा ओवसा भरून घेतला आहे.
आणि आपला उरलेला ओवसा आपल्याला सुवासिनींच्या ओ ओटीमध्ये भरायला असाच ठेवायचा आहे. तर पाहू शकता माझी ही सुगड सगळे छान भरून झाली आहे. मी तिळगुळ आणि तीळही सुवासिनींना द्यायला घेतले घेतलेलं आहे. छान असं ताट आमचं आता सजलेलं आहे आणि आम्हीही सगळ्या छान असं नटलेलो आहे. हल हळदी कुंकवाला जाण्याची तयारी झालेली आहे. आम्ही मकर संक्रांत पूजायला चाललेलो आहे सगळ्याजणी. या आमच्या सगळ्या बाजूच्या, या आमच्या वहिनी सगळ्यात ज्येष्ठ. आता आम्ही सगळे मंदिरात निघालेलो आहे. जवळच गणपतीचं मंदिर आहे आणि तिथं आम्ही सगळ्याजणी आता निघालेलो आहे. तर सर्व आता घरातून हा जिन्यावरून खाली उतरत आहोत आणि आता थोड्याच सहा सात मिनिटावर आमचं गणपतीचं मंदिर आहे. तर आम्ही असं छान सगळ्याजणी एकत्र सुगड पूजायला निघालेलो आहे आणि छान अशी ही मकर संक्रांती आम्ही से सेलिब्रेट करतो. तिथे पोचल्या पोचल्या आमच्या शिवदर्शनच्या महिला आधीच गेलेल्या होत्या. गेल्या गेल्याच आमचं हळदी कुंकू चालू झालं आणि आम्ही सगळ्यांनी एकमेकीला हळदी कुंकू लावलं आणि एकमेकीला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं करून सर्वांनी एकमेकीला तिळगुळ दिले आणि छान असं त्यानंतर आता आम्ही मंदिरात जाऊन पूजा करणार आहोत.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
आता ही आमच्या सोसायटीची छान आमच्या बिल्डिंगमधली नवी नवरी आहे. तर हिलाही हळदी कुंकू लावून छान हिलाही ओवसा देऊन तिळगुळ दिलं मी. आणि आम्ही अजून मंदिरात गेलोच नाही कारण एक एक करून भेटत होतं. मग त्यानंतर थोडंसं असं आमचं फोटो शूटिंग झालं आणि मग ज्यांचं पूजन झालं होतं त्या निघून गेल्या. मग आम्हीही पूजा करायला चालू केली. सर्वात प्रथम आम्ही तुळशीची पूजा केली आणि तुळशीलाही ओवसून घेतलं व त्यानंतर मग आता आम्ही आतमध्ये गणपतीच्या मंदिरात प्रवेश केला आणि छान हे आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. गणपतीचं पूजन करून उंदीर मामाचंही दर्शन घेतलं आणि बाजूलाच एक साईबाबांची मूर्ती आहे, त्या बाबांचे आम्ही दर्शन घेऊन बाजूला मारुतीचेही दर्शन घेतले. अशा प्रकारे आम्ही आता एका ठिकाणी सर्वजणी बसून एकीमेकीला ओवसा देणार आहोत आणि हळदी कुंकू लावून ओवसा ओटीत भरून त्यानंतर एकमेकीला तिळगुळ देत आहोत. तर हे ओवसताना आम्ही असं बोलतो सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा, जन्मोजन्मीचा ओवसा, आला नगरात घ्या पदरात. कारण आपल्या शेतामध्ये हे नवनवीन धान्य उगते आणि आपण ते आपल्या नगरामध्ये आलेले असते आणि म्हणूनच असं ही म्हण आहे की आला नगरामध्ये घ्या पदरामध्ये. तर अशा प्रकारे इतर महिलांनाही सर्वांना मंदिरामध्ये हळदी कुंकू लावून त्यांचं त्यांनाही तिळगुळ देण्यात आले आणि ओवसा देण्यात आला. आता ही एक सातारा भागची पद्धत आहे. त्यांच्याकडं असे पाच विडे मानले जातात व त्यावरती हळदी कुंकू, बदाम, काजू वगैरे असं सर्व ओटी मांडली जाते आणि पाच स्त्रियांनी ती नाव घेऊन ती त्या स्त्रीच्या ओटीमध्ये अशी घातली जाते. तर ही त्यांच्या भागाची पद्धत आहे. तीही मंदिरामध्ये काही स्त्रियांचं असं सर्व ते मांडणी करून असं पाच पाच जणी आम्ही त्यांच्या ओटी भरत होतो. तर तुम्हाला एक आमची नगर भागातली ही पद्धत दाखवली आणि सातारा भागची एक ओवस ओवसण्याची पद्धत दाखवलेली आहे. तर अशी आता आमची ही सर्व पूजा आटोपलेली आहे आणि आता यानंतर आम्ही एकमेकीशी संवाद साधले, कोणाला कसं वाटतं आणि उखाणेही घेतले ते पाहूया. मंदिराच्या बाहेर आल्यावर काही नवीन मैत्रिणी भेटल्या, तसेच काही जुन्याही मैत्रिणी भेटल्या, त्यांच्यासोबतही छान गप्पा गोष्टी झाल्या आणि प्रत्येकीसोबत आमचे फोटोही झाले. नंतर फोटो झाल्याच्या नंतर मग काही जणींनी आपापले अभिप्राय दिले आणि काहींनी उखाणेही घेतले. तर चला तर मग आपण ऐकूया उखाणे. आपली आजची संक्रांत
छान संक्रांत झाली आपली, मस्त मज्जा आली, एन्जॉय मस्त केला, खूप खूप छान वाटलं.
आणि तुम्ही पण आम्हाला छान मार्गदर्शन केलं.
मी पण मार्गदर्शन केलं, छान वाटलं सगळ्या सुना मुली बघून शिनी.
खूप छान, thank you.
खूप छान.
मी प्रियाला बोलायला लावले. आमची प्रियांका कशी लाजते पाहू शकता तुम्ही.
खूप मजा आली का आणि असे सांस्कृतिक आपले कार्यक्रम झाले की कसे सगळे एकत्र येतात, छान वाटतं, गाठीभेटी होतात, घरामध्ये कामात व्यव व्यस्त असतात बायका, या कारणाने त्या येतात बाहेर आणि खूप मज्जा येते आणि खूप thank you so much.
अरे वा, खूप छान बोलली प्रियांका तू. Sonu, आता तुझा एक छान उखाणा होऊ दे,
माझा मोबाईल.
संक्रांत मोठा उखाणा
मस्त मोठा उखाणा घे. हो,
सुरुवात छोटाच घेते आधी.
ओके.
संक्रांती संक्रांतीसाठी सोन्याचे दागिने ठेवले पेटीत, तरीही मी घातले पण नंतर मी ठेवले पेटीत. अविनाश रावांचं प्रेम हे आहे माझ्या सुखाचं गुपित.
अजून एक.
खनखन कुदळी मऊ माती, उभारले भीती चितारले काप. दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले बंदरा, रुपये आणले पंधरा, पंधराची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दार.
समोर कपाट, कपाटावर परात, परातीत वाटी, वाटीत तूप, तुपासारखं माझं रूप, रुपयासारखा आमचा जोडा, भीमा नदीला पडला येडा, भीमा नदीच्या नाना परी आणि तुम्ही म्हणताय नाव घे ग पोरी, नाव काय सुखाचं ते तर हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या भरल्या गोण्या, बसायला दिला पाट, पाटाला फिरते चाक, अविनाश रावांचं नाव घेते आता बास.
आजची आपली मकर संक्रांत कशी झाली?
पहिलं तर सगळ्यांना हॅपी मकर संक्रांत. आम्हाला खूप खूप मजा वाटली. आम्ही मंदिरात आलो, पूजा केली आणि सगळं एकत्र आलं आणि खूप मजा आली. परत सगळ्यांना happy Makar Sankrant.
Thank you. अशा प्रकारे आता सर्वांचे उखाणे घेऊन झाले होते आणि अभिप्राय झालेले होते. तर त्यानंतर आता आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. खूप दिवसानंतर असं आम्ही छान नटलेलो होतो. तर थोडासा मोकळा वेळही मिळाला होता. मग आम्ही थोडंसं एकमेकीसोबत छान छान फोटो काढले आणि गप्पा मारत मारत आम्हाला कसा वेळ गेला तेही समजलं नाही. पोटाला तर भूक लागलेलीच होती, सकाळपासून उपवास होता, दुपारचे साडेतीन वाजले होते. आणि मग आता आम्ही तेवढं एकमेकींसोबत छान छान फोटो काढून सगळेजणं घरी निघालो. नमस्कार मैत्रिणींनो, या सर्व माझ्या मैत्रिणी होत्या आणि अशा पद्धतीने आम्ही खूप छान मकर संक्रांत साजरी केलेली आहे आणि सगळ्या सुवासनी एकत्र आलो. अगदी सातारा भागची, महाराष्ट्रीयन याची वेगवेगळ्या पद्धतीची इथं संक्रांत पूजली गेली, तीही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शूट करताना दाखवलेली आहे. आणि आता छान असं आमची ही मकर संक्रांतीचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम आम्ही आता संपवलेला आहे आणि आता आम्ही घरी जात आहोत. Thank you, bye bye.